नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या मराठी जी के यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात उत्तम शिक्षण व्यवस्था असलेले दहा देश. हे देश त्यांच्या आधुनिक शिक्षण पद्धती, सुविधा आणि जागतिक दर्जाच्या शिक्षणामुळे ओळखले जातात. तर चला मग सुरू करूया. नंबर एक, फिनलँड. फिनलँड या देशाचा शिक्षणाचा मॉडेल जगभर प्रसिद्ध आहे. इथे लहान मुलांवर अभ्यासाचा ताण नसतो, स्पर्धा कमी आणि प्रॅक्टिकल शिक्षणावर भर दिला जातो. यामुळे विद्यार्थी जास्त क्रिएटिव्ह आणि आत्मविश्वासी बनतात. नंबर दोन, जपान. जपानमध्ये शिस्त, मेहनत आणि वेळेचे महत्त्व शिकवले जाते. शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना टीमवर्क, स्वच्छता आणि जबाबदारी शिकवली जाते. इथे तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण मोठ्या प्रमाणात आहे. नंबर तीन, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया हा जगातील सर्वात उच्च साक्षरतेच्या देशांपैकी एक आहे. येथील शिक्षण व्यवस्था खूप कठोर आहे, त्यामुळे विद्यार्थी अभ्यासामध्ये खूप मेहनत घेतात. इथली डिजिटल लर्निंग सिस्टम जगभरामध्ये आदर्श मानली जाते. नंबर चार, कॅनडा. कॅनडा या देशामध्ये मोफत आणि दर्जेदार शिक्षण दिले जाते. इथल्या शाळा आणि विद्यापीठामध्ये विविध संस्कृतीच्या विद्यार्थ्यांना समान संधी दिली जाते. शांत आणि सुरक्षित वातावरणामुळे कॅनडा हा आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना लोकप्रिय आहे. नंबर पाच, सिंगापूर. सिंगापूर हा देश छोटा असूनही सुद्धा शिक्षणाच्या बाबतीत जागतिक क्रमवारीत अव्वल आहे. गणित आणि विज्ञान या विषयामध्ये सिंगापूरचे विद्यार्थी नेहमीच अव्वल ठरतात. इथल्या शाळा कठोर शिस्त आणि नवीन तंत्रज्ञान वापरतात. नंबर सहा, जर्मनी. उच्च शिक्षणासाठी जर्मनी हा सर्वात उत्तम देश मानला जातो. इथे इंजिनिअरिंग आणि सायन्स क्षेत्रात जागतिक दर्जाचे विद्यापीठ आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे इथे अनेक अभ्यासक्रम मोफत शिकवला जातो. नंबर सात, नेदरलँड. नेदरलँडमध्ये शिक्षण आधुनिक आणि इनोव्हेटिव्ह आहे. इथे विद्यार्थ्यांना आपली मते मोकळेपणाने मांडण्याची संधी दिली जाते. जगभरातील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना हा देश आकर्षित करतो. नंबर आठ, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशामध्ये रिसर्च आधारित शिक्षण पद्धती आहे. मेलबर्न आणि सिडनीसारखे विद्यापीठ जागतिक टॉप रँकिंगमध्ये येतात. इथे जीवनशैली आणि शिकण्याचे वातावरण चांगले आहे. नंबर नऊ, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड या देशामध्ये प्रॅक्टिकल शिक्षणाला खूप महत्त्व दिले जाते. इथे जगातील सर्वात उत्तम हॉटेल मॅनेजमेंट आणि बिझनेस स्कूल आहे. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान आणि इनोव्हेशनसाठी प्रोत्साहन दिले जाते. नंबर दहा, अमेरिका. जगातील सर्वात मोठं आणि प्रभावी शिक्षण नेटवर्क अमेरिकेत आहे. हार्वर्ड, एम I T, Stanford सारखे विद्यापीठही अमेरिका या देशामध्ये आहे. अमेरिका हा रिसर्च, इनोव्हेशन आणि करिअर संधीसाठी जगातील सर्वात पसंतीचा देश आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील दहा उत्तम शिक्षण देणारे दहा देश. तुम्हाला कोणत्या देशामध्ये शिक्षण घ्यायला आवडेल हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.